अरे तू कोण आहेस हे सांग, तुझं काय स्टेटस तू सांग आता, हरामखोरा.
माझं काहीच नाही.
तू कोण आहेस? तू कोण आहेस हे सांग. तुझं याचा काय संशय का?
शब्द
नाही नाही, अरे चढ आहे. कशाचा शब्द बिब्द काय लावलो तो? शब्द विचारतो का मला पुन्हा?
नाही, जरा व्यवस्थित बोला.
कशासाठी? हे व्यवस्थित बोलला का? हा याचा एजंट आहे का?
नाही, मला तर बरोबर करा, मला तर बरोबर बोला ना तुम्ही.
हा एजंट आहे का? हा यांना अधिकार दिला तुम्ही?
नाही.
बांगर म्हणजे काय कनेक्शन आहे का?
नाही, नाही, नाही ना.
हा आमदाराचा कनेक्शन आहे का?
नाही ना.
हा? तुम्ही आमदाराचा मार बी खाता, आम्हाला सगळं व्यवस्थित बोला म्हणता का? तुम्ही आमदाराचा लाता खाता, कारण आमदार तुम्हाला तुम्ही तुमच्या टक्केवारी देता, हराम करो.
नाही नाही सर, मी फक्त एवढंच म्हणलं, मी फक्त एवढंच म्हणलं सर. सर, मी तुम्हाला फक्त एवढंच म्हणलं की शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
हा? आणि व्यवस्थित बोला पुन्हा म्हणता, गुन्हा दाखल कर रे चल.
अरे हे विचारलं मी होतो, मी घेऊ लागलो तिथं.
अरे तू कोण आहेस हे सांग, तुझं काय स्टेटस तू सांग आता, हरामखोरा. तू कोण आहेस?
माझं काहीच नाही.
तू कोण आहेस हे सांग. तुझं याचा काय संशय का?
शब्द
नाही नाही, अरे चढ आहे. कशाचा शब्द बिब्द काय लावलो तो? शब्द विचारतो का मला पुन्हा?
नाही, जरा व्यवस्थित बोला.
कशासाठी? हे व्यवस्थित बोलला का? हा याचा एजंट आहे का?
नाही, मला तर बरोबर करा, मला तर बरोबर बोला ना तुम्ही.
हा एजंट आहे का? हा मी काय मग मी तुला काय म्हणतोय माहित आहे का दादा?
मला तर बरोबर बोलता ना.
हा जो कोण आहे मला तू सांग. हा ओळखीचा आहे का?
मला काहीच माहिती नाही त्याचं, मला काहीच त्याचं स्टेटस माहिती नाही.
मग हा कोण आहे मला सांग ना, विचार ना. तू आहेस ना सुप्रिटेंडंट?
मला माहितीच नाही ना, विचारा ना त्याला.
मी माझ्या कामासाठी आलो इथं.
मी
हा काय एजंट आहेस का तू?
एजंट कसं काय मी?
मग तुझं कोणतं काम आहे मला दाखव. काय याचं काय काम आहे मला विचारलं का खटकेलं हे सांगा मला अगोदर, सगळ्यात अगोदर. चला. नाही का? आणि 500-500 रुपये कशाचे घ्यायले तुम्ही?
कोणी घेतले?
हा कोणी घेतले म्हणजे त्यांना नाव विचारले कोण आहे तर.
विचारून घ्या ना त्याला कोणी घेतले.
तुम्हाला कळणार का? तुमच्या नाकाखाली चाललंय ना हे सगळं
विचारून घ्या ना, विचारून घ्या ना कोणाला घेतले तर.
गुरुवारी
भ्रष्टाचार तुमच्या नाकाखाली चाललाय ना.
अहो सर, विचारून घ्या ना कोणाला घेतले तर.
कशासाठी? अरे मला माहित आहे ना तुम्ही पैसे घ्याले म्हणून.
कोणी घेतले?
हा
गुरुवारी आमच्या गिरगाव मतदारसंघात
थांब, ऐकू दे. हा,
फोन लावला त्याला, विचारा फोन घेतला.
किती महिला होत्या? 35 महिला.
35 महिला होत्या.
35 महिला.
35-35 महिलेचे तुम्ही पैसे घेता, असे लुटता.
कोणी घेतले सर, विचारा ना सर, विचारा ना.
हा कोण होतं बघ. आणि हे जे एजंट खोरी आहे ना जरा बंद करा. एजंटला ना इथं लोकांना बघा, इथे येऊन बसेल बरं मी.
कोणीच नाहीये सर इथं एजंट.
तुम्ही जे बोलतात ना याच्यावर हे फोकस करा.
अहो सर, इथं कोणीच एजंट नाहीये म्हणतोय ना.
हे जे बोलतात ना, मी उद्यापासून येऊन बसतो इथं, बघू ता.
हो, बिंदास बिंदास, काय अडचण नाही.
आणि असे एजंट आहेत ना, हे कोणाचे एजंट आहे ते बघा.
बिंदास, ते आमचे
बघा बघा,
मी 100% सांगतो, तुम्ही
एजंट नाहीये.
भांडे कुठं भेटायला तर?
ओळख नाही का तुमची?
भांडे कुठं भेटायला तर?
भांडे ऑफिस आहे मॅडम, बाकी कुठं नाही.
बाकी कुठं नाही ना? कुरुंद्यामध्ये भांडे दिले.
कुठं?
कुरुंद्यामध्ये दिले, त्याच्यानंतर आपल्या याला दिले, धामणगावला दिले.
धामणगावला.
म्हणजे डायरेक्ट भांडे आले, डायरेक्ट भांडे आले.
धामणगावला दिले भांडे. डायरेक्ट भांड्याची गाडी होती धामणगावला. कस काय गेली तुम्ही?
त्यासाठी ऑफिसचा संपर्क करा ना तुम्ही, लेबर ऑफिस हिंगोलीला.
काय संबंध? तुम्ही आहेत ना इथे, मग काय बोलाल?
हो ना, इथला कॅम्प चालू शकतो फक्त आम्ही, इथला कॅम्प हिंगोलीचा, हे इथला कॅम्प मी चालवतो फक्त, इथला कॅम्प फक्त.
हा हा हा
बाकी बाहेरचा आम्हाला काही आयडिया नाही ना त्यातली.
तुझं नाव सांग रे दादा मला, तुझं नाव सांग. मी माझं नाव सांगलं, अनिल यशवंतराव कांबळे, जिल्हा अध्यक्ष, vanchit bahujan aaghadi. तुझं नाव सांग, काय काय होतं तुझं इथं?
संतोष बेडराम बांगर. मी कामासाठी जाऊन पाहून चेक करायसाठी आलो.
तर याची स्वतःची पावती आहे का मला सांगा. काय कोणाचे लोकांची घेऊन आला हे दाखवा मला.
नाही नाही,
नेताजी पासून चेक करू लागलो मी.
आणि तुला काय गरज आहे? तू सर्वसामान्य ना, तू कशाला म्हणतो दोघं नाही या चार या पाच या?
अहो,
तुझं काय काम होतं मला एवढं सांग ना.
बाहेर बाहेर कसं काय म्हणला तू?
तू बाहेर जा म्हणला डायरेक्ट.
बाहेर थांबा म्हणले मी.
कशामुळं?
तू कोण मग? यांना अधिकार दिला तुम्ही?
नाही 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 ना.
बांगर म्हणजे काय कनेक्शन आहे का? हा आमदाराचा कनेक्शन आहे का?
नाही ना.
हा तुम्ही आमदाराचा मार बी खाता, आम्हाला सगळं व्यवस्थित बोला म्हणता का? तुम्ही आमदाराचा लाता खाता, कारण आमदार तुम्हाला तुम्ही तुमच्या टक्केवारी देता, हराम करो.
नाही नाही सर, मी फक्त एवढंच म्हणलं, मी फक्त एवढंच म्हणलं सर. सर, मी तुम्हाला फक्त एवढंच म्हणलं की शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
हा आणि व्यवस्थित बोला पुन्हा म्हणता, गुन्हा दाखल कर रे चल. काय नाटक लावली तू?
म्हणजे म्हणजे चोर तो चोर, शिरजोर का तुम्ही पुन्हा गरीबाला लुटायले ते लुटायले.
कोण लुटले सर?
तुम्ही लुटायले.
दाखवा ना, मी कोणाकडून पैसे घेतले दाखवा ना.
हा, तुम्ही एजंट आहेत ना, नेमलेले एजंट आहेत, गावोगावी गावोगावी एजंट आहेत नेमलेले, त्याच्या माध्यमातून तुम्ही काम करायले.
आमच्या कर्मचाऱ्यांनी कोणाकडून घेतले? कोणीच घेतले नाही ना, कोणीच नाही घेतले. त्यांना बोला ना तुम्ही.
हा, आणि वर लिहिता का फक्त तिथं काय लिहिता तिथे?
ऑफिस ते
हा, की इथं कुठल्याही प्रकारचे पैसे आकारले जात नाहीत.
हो
हा, आणि त्याच्याशिवाय तर जमतच नाही, इथं पाहणारच नाही बघा पैशाचं.
दाखवा ना, इथं कोणाकडून पैसे घेतले
इथं जर झेरॉक्स काढायची असेल ना तर 10 रुपये नाही 20 रुपये घेतल्या जाते झेरॉक्सची. जर एखादा माणूस जर मी आलो होतो परवा, पण ते मला त्या दिवशी भेटलं.
कोणी घेतले 20 रुपये सांगा बरं. 20 रुपये कोणी घेतले झेरॉक्सची?
हा, तर इथं माणूस चेंज आहे, माणूस चेंज आहे.
बाहेर बॅनरवर हे पण लिहिलेलं आहे
एक तर झेरॉक्स देत नाही म्हणला तो, काय म्हणला? मी म्हणलो बाबा आता इथून कुठं जाणार आहे माणूस, दे तर 20 रुपये घेतले, 20 रुपये.
सर. हे प्रिंटर आहे, हे झेरॉक्स मशीन आहे का? हे प्रिंटर आहे,
नाही नाही आज नाहीये, मी आज नाही, हे आहे ना, हे काय हे झेरॉक्सच आहे ना, झेरॉक्सच आहे ना.
हे प्रिंटर आहे ना सर. हे प्रिंटर आहे, स्कॅनर खराब आहे, स्कॅनर खराब आहे त्याचं.
अरे बाबा मी आजची गोष्ट सांगित नाहीये.
फक्त आम्हाला प्रिंटिंगच काम आहे.
काय झालं?
तुम्ही कोण?
राहुल रेल्वे.
काय तुमचं? म्हणजे इथे कोण आहेत तुम्ही?
इथं मी गोडाऊन इन्चार्ज.
बर, इथं तक्रारी अशा आहेत की इथं 500 रुपये घेतल्याशिवाय तुम्ही इथं जे काही समजा संच असेल ते देत नाही.
आता तुम्ही सांगा, गुरुवारी आमच्या गिरगावमध्ये बाया आल्या.
आणि एक दिवस समजा लावलेला आहे, नेमलेला दिवस आहे समजा, एखाद्या वेळेस महिला समजा मागं पुढे आल्या किंवा तुमची तारीख दिली असेल तर तुम्ही पैसे घेता,
ऐका, एक मिनिट सर, थांबा. त्या दिवशी भांडे द्यायचे ना, तर त्याकडून 500 रुपये घेतले तुम्ही. गिरगावच्या 35 बाया, 35 बाया आल्या आमच्याकडे.
आजच्या तारखेला किती दुसऱ्या बाया दिल्या स्वतः मी सकाळी स्वतः वाटलं.
ऐका ऐका ऐका, मी ऐका ना,
तुम्ही असे पैसे घेतले असतील ना, हा पैसे घेतले असतील ना रणवीर साहेब, बगर पैसे तुम्ही नसतील घेतले पण तुमचे एजंट आहेत, तुम्हाला बरोबर सर्क्युलेट होऊन पैसे येतात आणि हे मान्य करा तुम्ही.
ऐका ना थोडं, तुम्ही ऐका थोडं, तुम्ही ऐका थोडं, ऐका थोडं बरं, तुम्ही ऐका. मग मी काय म्हणालो, बरं तुम्ही ऐका थोडंसं. मी काय म्हणालो थोडंसं तुम्ही ऐका. पण आपण ज्या लेडीज सकाळी बाजूला ठेवल्या होत्या,
आणि हे असे बांगरसारखे एजंट ठेवता का तुम्ही ऑफिसला माणसाला हकालायला?
मी काय म्हणालो, तुम्ही ऐका. माणसाला हाकलण्यासाठी नाही
हाकाललं त्यांनी, मी इथे बोलतोय, मी सहज आलो होतो, मला काही घेणं नव्हतं.
सिटी.
हाकललं त्यांनी अक्षरशः. काय काम आहे म्हणले तुम्हाला, तुम्हाला बघायचं तुमचा
हम्म.
मी काय म्हणालो, ऐका ना तुम्ही.
सीसीटीव्ही आहे.
प्रत्येक जण तुमच्यासारखाच नसतो, तुमचं नाही का?
आणि काय बोललो मी? मी बोललोच नाही, शांत उभा टाकलो तुम्ही.
तुम्ही नाही ना. बरेच जण नाही का विनाकारणचे येतात भाऊ,
बोललो का दादा?
मी अहो काही म्हणलोच नाही सर तुम्हाला.
ऐका.
हो तुम्ही म्हणले ना हे कर्मचाऱ्याचं काम आहे, तुम्ही बाकी जा बाहेर.
ए दादा, तू म्हणला की जाय, ज्याचं काम आहे त्यांना थांब.
बाहेर थांबा.
कशामुळे थांबायचं?
बरेच जण असे येतात ना की विनाकारण येतात.
अरे काय तू इथं काय सरकारी कर्मचारी, सरकारी ऑफिस आहे, येऊ शकते.
असं तसं विषय नाही, आपण विषय नाही, आपण चौकशीसाठी आहेतच ना, ते विषय नाही. आपण काय म्हणायलो ना, असं म्हणायलो.
मग
आता तुम्ही काय विचारलं नाही सांगा म्हणाले का? तुम्ही काही विचारलं आणि असं कोणी म्हणाले का की नाही तुमचं नाही सांगत?
तुम्हाला डायरेक्ट हाकलतो म्हणले ना, आणखी काय सांगता? हाकलतो म्हणतोय.